जी कामं आम्ही आता हा समोर पवारनगर आहे माझ्या तिथलं, जवळजवळ दीड वर्ष झालं या ठिकाणी मी आपलं कॉन्क्रीटचा रस्ता करायला घेतलेला आहे. या येणाऱ्या सव्वीस तारखेला दोन वर्ष होते. ते काम करत असताना आता पब्लिकमध्ये काम करत असताना ज्या अडचणी येतात किंवा ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने तो ठेका घेतलेला आहे कामाचा, त्या ठेकामध्ये घेत असताना पब्लिकमधून काम करीत असताना असलेल्या लाईनी तुटल्या जातात. मग केबल असन, पाण्याचं असन लाईन, गटर्स असतील, तर या घेतलेला कॉन्ट्रॅक्टदाराचा टेंडरमध्ये ह्या सु सुविधा आहेत का ह्या पाहणं गरजेचं आहे. आज हा रस्ता चालू आहे त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी केबलचं त्याला एकही पैशाचं त्यामध्ये मदत नाही आहे. मग प्रशासनाने तज्ज्ञांकडून तो हे करायला पाहिजे होतं की ह्याच्या हा जो टेंडर आले हे बरोबर आहे का, आणि त्या ठिकाणी तुटाफुटी जांगरांची झाल्यानंतर लोकांचं नुकसान होईल, शालेय विद्यार्थ्यांचं नुकसान होईल, अनेक नुकसानं त्या ठिकाणी होतील का, तर ही पाहणी करायला पाहिजे, ती पाहणी केलेली नाही. आणि तो काम करत असताना जे काही आडमूट न माजी नगरसेवक आहे त्या ठिकाणी येऊन त्याला धमकी द्यायचं, त्याने ते काम बंद करायचं. मग हे काम आता तर खरं तर रीतसर नगरसेवक कुणीच नाही, पण कुणी यायचं त्या ठेकेदाराला का काम थांबव म्हणायचं आणि त्या ठेकेदाराने ते काम थांबवायला लागतं. मग प्रशासन एवढे भिकूड का, मग त्यांना भीती वाटते तर त्यांनी घरी बसावं, बांगड्या भरावं, आम्हाला सांगावं की ते काम तुमच्या पद्धतीने करून घ्या.